शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Nilesh Manjare, Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मी घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी एक आणखी केळीचा प्लॉट. तर समोर तुम्हाला शेतकरी दिसत आहे, तर आपण त्यांना विचारू की हा जो प्लॉट आहे हा प्लॉट किती एकर आहे आणि यावर कशा पद्धतीचं ट्रीटमेंट सुरू झालं आणि आजपर्यंत जे काही ट्रीटमेंट झालेलं आहे तर त्या रिझल्टबद्दल शेतकरी खुश आहे की नाही आहे.
नमस्कार. नमस्कार नमस्कार.
काका, तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुभाष सदाशिवराव पुनासे, मुक्काम हनवतखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
आणि जिल्हा अमरावती. आपण जो आज हा आपला प्लॉट आहे, हा प्लॉट किती महिन्यात झाला आज?
हा जवळपास 7 जुलैची लागवड आहे, 7 जुलै.
म्हणजे आपलं बेना आहे की कंद आहे?
नाही, कंद आहे.
कंद आहे.
हा राजेश शाईन जातीचं.
हां हां हां.
आणि जुलै 7 तारखेची लागवड आहे.
बरं, 7 तारखेची आपली लागवड आहे. आज समजा जवळपास 14 समजा डिसेंबर, तर जवळपास आज समजा 4 महिने पूर्ण झाले.
हां, 4-4.5 महिने होत आहे.
सांगा, 4-4.5 महिने पूर्ण झाले. तर हे पूर्ण झाडं किती आहे?
हे पूर्ण 6,500.
6,500 झाडं आहे.
हां.
आणि ह्या आज जो हा प्लॉटची कंडिशन दिसत आहे, तर ह्या प्लॉटवर कशा पद्धतीचं ट्रीटमेंट आतापर्यंत तुम्ही केलं?
आतापर्यंत जे निलेश भाऊ मांजरे आहेत यांनी जे आपलं ग्रीन लाईफ या औषधा वापरून यांनी पूर्ण ऑगस्ट शेवटीपासून यांनी ट्रीटमेंट चालू केलं आणि त्याच्यामुळं मी खुश आहे की आपली केळी एकदम चांगली आहे आणि तिची वाढ पण चांगली आहे, ग्रोथ पण चांगला आहे आणि त्याचा खोडाची वाढ पण चांगली होत आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं दुसरी काही करपा वगैरे ज्या दुसऱ्या काही काही रोग आहेत ते त्या औषधापासून मुक्त आहेत झाडं, निरोगी आहे एकदम.
बुंदा वगैरे चांगला आहे
बुंदा वगैरे एकदम चांगला आहे.
आणि सिगाटोका वगैरे, करपा वगैरे अशा काही काही पद्धतीचे रोग प्लॉट हा ट्रीटमेंट झालेला आहे.
करपा वगैरे असं काही आलेलं नाही. हां
तर समजा आता जवळपास तुम्ही काय जुलैमध्ये लागवड केली आणि ऑगस्ट एंडिंगपासून आपलं Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत प्रॉपर ट्रीटमेंट सुरू झालं.
हां.
तर आज 14 डिसेंबर आहे. 14 डिसेंबरपर्यंत ह्या प्लॉटवर तुम्ही आतापर्यंत Green Life Krushitech अंतर्गत खर्च किती केला?
आतापर्यंत 3 वेळा औषधी बोलावण्यात आली. ती आतापर्यंत 55,000 रुपयापर्यंतचं औषधी देण्यात आलं.
55,000 रुपयापर्यंतचं आजपर्यंतचं यावर खर्च झालेला आहे.
यावर खर्च झाला.
काय 6,500 झाडं आहे आणि जवळपास 8 ते 9 रुपये पर प्लांटचा आतापर्यंत खर्च याच्यावर झालेला आहे.
6,500 झाडं आहेत त्याच्यावर. हा, 8-9 झालेला आहे.
आणि ह्या ट्रीटमेंटपासून तुम्हाला काय फरक जाणवला प्लॉटमध्ये? किंवा आता इतरही तुमच्या गावामध्ये प्लॉट भरपूर असेल त्यांचा खर्च म्हणा, आपला खर्च म्हणा, आज जवळपास समजा काय 4-4.5 महिने प्लॉटला झालेले आहे, तर त्याविषयी थोडंसं. आणि कारण का तुमच्या गावामध्ये तुम्ही नवीन करत आहात, तुमच्यासारखं कोणी करत नाही ना.
हो, हो.
तुमच्या इथं जे लोक करून राहिले ते बाकी त्यांचं जे कॉमन ट्रीटमेंट आहे ते करून राहिले.
नाही, पण ते त्यांच्यापेक्षा आपला खर्च पण कमी आहे आणि केळीची सुधारणा पण चांगली आहे. आणि तो जो रासायनिक खताचा जो खर्च आहे तो याच्या डबलवर जात आहे. त्या खर्चाच्या हिशोबानं त्या बाकी लोकांची जी केळी आहे ते आपल्या केळी सारखी नाही आहे.
नाही आहे.
नाही, त्यांचा खर्च भरपूर झालेला आहे.
आणि प्लॉट कसा आहे आपला? आपला प्लॉट
प्लॉट एकदम चांगला आहे आणि पूर्ण पत्तीची कलर वगैरे हिरवा कच आणि पिंकटपणा नाही आहे.
आणि रफनेस आहे पानामध्ये.
पत्तीमध्ये रफनेस आहे, जास्त फाटत नाही पत्ती.
हां, आणि पांढऱ्या माशीचा वगैरे अटॅक होणार नाही.
वगैरे काहीच प्रादुर्भाव वगैरे.
हा, म्हणजे जो एक आता कसं आहे, आपल्या हनवत खेळामुळे सर्व हिरवळ असल्यामुळे थ्रिपचा अटॅक जास्त होतो. तर त्याच्यामुळे काय होतं, पांढरी माशी आणि थ्रिप्समुळे केळी प्लॉटवर CME येतो जास्त.
हा, हा.
आपल्या प्लॉटवर तो अटॅक कुठंच आहे नाही.
कुठंच नाही आहे.